दिसेल हे भिवबळ. हे भिवबळ म्हणजे काय आहे? जे या अलंग म्हणजे मदन या कुलंग म्हणजे अलंगगडाची देवता, म्हणजे हे जे गाव आहे खाली जे Ambewadi, ह्या गावातल्या लोकांचं असं मान्य आहे की ही जी देवता आहे ह्या गावाची प्लस ह्या जंगलाची, या हे जे काही सह्याद्री याची पूर्णपणे रक्षा करतं, राक्षसांची रक्षा करतं. आणि जे गडावर लोक वगैरे जातात येतात त्यांची रक्षा करण्याचं काम हे भिवबळ करतं. ही गावाची देवता मानली जाते. आणि ही देवता कसं की जो पहिला Trek करणार आहे, या पहिल्या दिवसातून जो गावातला माणूस जाईल या काही, तो पहिल्यांदा इथं हा नारळ फोडून पूजा करूनच पुढे जातो. असा कोणताच मनुष्य नाही की बिना पूजा करता पुढे जातो. का? कारण हे पूर्ण भिवबळ सह्याद्रीचं पूर्ण रक्षण करतं, ह्या निसर्गाचे रक्षण करतं. आता तुम्ही ह्याच्यात म्हणले असेल की हे दगडात कोरलं, हे कशी रक्षा करतं? आता ह्याच्यासाठी आपल्याला मराठीत मूवी पण बघितली असेल तुम्ही आता सध्या दशावतार या कांतारा. आता तुम्ही म्हणताल हे मूवी हे फक्त दाखवण्याचं काम असतं. आता हे कसं झालं की काही काही जंगलात केरळ साईड.